मोत्या हिऱ्याची जोड आहे ही. बघा, मोत्या जरा मारतोय, जास्तच मारतोय. बघा कसा कसा मारायला बघतोय. आता आपण हिऱ्याकडे जाऊया, हिऱ्या मारतोय का बघूया. बघा, धरून देतोय का, थोडाफार मारल्यासारखं करतोय, परंतु मोत्या जरा जास्तच मारतोय. यांचा मारण्याचा आपल्याला बंदोबस्त करायचा आहे. हा आपला कापूस आहे आणि तो कसा आलेला आहे बघा. जूनमध्ये याची लागवड केलेली होती, त्यानंतर त्याची योग्य पद्धतीनं मशागत करून आज हा कापूस आलेला आहे. हा कापसाची जर उंची बघितली तुम्ही तर खूप चांगली उंची झालेली आहे, जवळपास कमराच्या वर गेलेला आहे कापूस. आणि योग्य वेळेवर त्याला खत आणि फवारणी केल्यामुळे हा आज कापूस एवढा चांगला आलेला आहे. तर आणखी याची मशागत करायची आहे, आपला फवारणी करायची आहे.